हॅलो, नमस्कार, welcome back to lokmat sakhi. मंडळी, मला खूप लोक कमेंट करून सांगत असतात की पुण्यात पण आम्हाला उत्तम प्रतीचं कलेक्शन दाखवत जा, पुण्यातही शॉपिंग कर. तर आत्ता माझ्या आजूबाजूला तुम्ही बरेचसे चेअर्सचे ऑप्शन्स बघत असाल. तर आज मी आली आहे गोविंद कलेक्शन या दुकानात. एक्झॅक्टली हे दुकान आहे कुठे, तर तुम्हाला Address स्क्रीनवर देते. शिवाय ते ऑनलाईनसुद्धा डील करतात, त्याचासुद्धा नंबर मी स्क्रीनवर देणारच आहे. एक्झॅक्ट Address सांगायचं झालं तर सदाशिव पेठेत तुम्हाला यायचं आहे. सदाशिव पेठेत कुठे एक्झॅक्टली, तर सुजाता मस्तानीचं ना इथे आईस्क्रीम पार्लर आहे ह्या रोडवरती मागे. ते जे सुजाता मस्तानीचं आईस्क्रीम पार्लर आहे ना, आईस्क्रीम पार्लर, त्याला क्रॉस करून हे जे रोड आहे या रोडवरती तुम्हाला यायचं आहे. Govind collection, shop number 1263 off Bajirao road, Sadashiv Peth, Pune. इथे तुम्ही येऊन खरेदी करू शकता. शिवाय तुम्हाला गुगल मॅपवरती सुद्धा जर गोविंद कलेक्शन असं टाकलं सदाशिव पेठेतलं तरी तुम्हाला इझिली लोकेशन सापडू शकतंय. या दुकानाची वैशिष्ट्य काय माहिती आहे, ते होलसेल आणि रिटेल दोन्हीमध्ये डील करतात. घरासाठी चेअर असेल, लहान मुलांसाठी जर चेअर्स असतील किंवा तर तुम्हाला ऑफिससाठी, क्लासेससाठी, कोचिंग सेंटरसाठी, कॉलेजसाठी किंवा तर हॉटेल्ससाठी तुम्हाला असे चेअर्स लागणार असतील तर मग ते चेअर्स तुम्हाला स्वस्त दरात कुठे मिळणार आहेत, तर गोविंद कलेक्शन पुणे सदाशिव पेठेतल्या दुकानात नक्की मिळणार आहे. यासोबतच लहान मुलांसाठीचे कार्टून प्रिंट असलेले सुद्धा study table आणि चेअर असं सुद्धा तुम्हाला इथे नक्की मिळणार आहे. सो हे सगळं कलेक्शन काय प्राइस रेंजमध्ये अवेलेबल आहे ते सगळं पाहूयात. चला सुरू करूयात. वा वा, हे सगळे चेअर्स आपण ऑफिसमध्ये बघतोच, शिवाय इथे ऑफिसचे चेअर्स पण आहेत, घरासाठी पण असे चेअर्स अलीकडे वापरले जातात. नमस्कार, खूप खूप स्वागत आहे lokmat sakhiमध्ये.
नमस्कार मॅडम. नमस्कार नमस्कार.
आपल्याकडे चेअर्समध्ये काय व्हरायटी आहे?
चेअर्समध्ये आपल्याकडनं पूर्ण व्हरायटी, जसं स्टुडंट चेअर झालं, office chair आहे, एक्झिक्युटिव्ह चेअर किंवा स्टाफसाठी चेअर्स, टेबल, folding table आहेत, फोल्डिंग चेअर्स आहेत, प्लास्टिकमध्ये रेस्टॉरंटसाठी सगळ्या काय व्हरायटी आहेत आपल्याजवळ.
हां, ओके, ग्रेट,
आज मी सगळं आपल्याला दाखवणार आहे.
बेस्ट. चला सुरू करूयात.
आज आपण बघणार आहोत स्टार्टिंग जे आहे स्टुडंट चेअर्स. जे स्टुडंट्स घरासाठी किंवा इतर काही गोष्टी असतात, हे स्टुडंट चेअर्स स्टार्टिंग जे आहे 1150 रुपयापासून स्टार्टअप मॉडेल आहे.
ओके,
त्याच्यात हँडल, विदाऊट हँडल, स्टील अशा फिक्स चेअर जर आपण वरती व्हरायटी बघितल्या,
वा, हां,
हे बघा, हे सगळ्या फिक्स चेअर व्हिजिटर ऑफिसमध्ये जे समोर बसायला लागतं व्हिजिटरसाठी त्या चेअर्स आहेत.
बरोबर, मस्त. आणि ह्यांचं मटेरियल साधारण काय असेल?
हो, मटेरियल स्टीलमध्ये पण येतं, मेटल पण आहे, त्याच्यावर क्रोमिंग आहे. मटेरियल भरपूर वेगवेगळे आहे.
ओके,
हँडल, विदाऊट हँडल, नेटमध्ये, फिक्स चेअरमध्ये पण भरपूर व्हरायटी आहे.
बर, खूप छान वाटतंय.
त्याच्यानंतर जे आहे असे काही छोटे स्टूल्स, जे घरात वापरण्यासाठी छोट्या जागेत कोणाला स्टडी वगैरेसाठी किंवा शॉपमध्ये छोट्या जागेत अगदी बसायचं आहे त्यांच्यासाठी छोटं स्टूल आहे.
हो, राईट, मस्त. आणि याची हाईट किती जाते तरी?
हाईट आहे भरपूर होते हे बघ.
ओ नाईस, मस्त.
हां, लहान मुलांसाठी स्टडी रूममध्ये हाईट पोहोचत नाही कोणाच्या टेबलापर्यंत, तर हे त्यांना बेस्ट आहे.
लहान मुलांसाठी बेस्ट आहे, बेस्ट. हो, मस्त. आणि मटेरियल पण मस्त सॉफ्ट सॉफ्ट आहे, सो त्यामुळे बसल्यावरती अनकम्फर्टेबल नाही होणार.
हो,
सो हे बघा, मी ज्या पद्धतीने प्रेस करते त्यावरनं एक अंदाज येत असेल, मस्त सॉफ्ट मटेरियल आहे.
एकदम सॉफ्ट मटेरियल आहे आणि बसून जिथं हाईट ॲडजस्ट करायची ते पण होतं याच्यात. हे बघा, बसल्यानंतर हाईट जिथं ॲडजस्टमेंट आहे जिथं हवं आहे ते करता येतं.
ओके, ओ नाईस, ग्रेट.
व्हील आहे, सगळं काय
आणि व्हील्स पण त्याचे खूप सॉफ्ट वाटतात.
सॉफ्ट आहेत, लायलॉन व्हील आहे,
इन केस एखाद्या चेअरची व्हील तुटली किंवा काय, तर मग त्याचं आपल्याकडे काही हे आहे का?
सगळं काय होतं. रिप्लेसमेंट व्हील पण बदलू शकतो आपण.
ओके,
रेक्झिन 5-6 वर्षानंतर खराब झालं जर ते रेक्झिन किंवा कापड त्यालाही रिपेअर करता येतं. पूर्ण आपला स्वतःचाच मॅन्युफॅक्चरिंग आहे, हे सगळं काही करता येतं आपल्याला.
बर, ग्रेट.
चेअर्स कोणी कोणी कस्टमर 6-7 वर्षानंतर आमच्या चेअर किंवा आम्हाला रेक्झिन आता बदलून घ्या, पूर्णपणे नवीन चेअर होऊन जाते.
अरे वा, मस्त, ग्रेट,
हां, सगळं सर्व्हिस आहे आपलं, सगळं काय होणार त्याच्यात.
सुंदर, मस्त.
येस, ते तर ऑफिस चेअरमध्ये जे आहे स्टार्टिंग जे आहे अगदी 1800 रुपयापासून स्टार्टअप आहे असा मॉडेल.
सो हे आता ऑफिसचे आहेत ना हे? ओके,
1800 पासून ते वेगवेगळे आहेत सगळे पॉप्युलर मॉडेल हे जे आहेत असे.
वा, मस्त. सो प्रत्येकाचं जर तुम्ही हँडल बघितलं तर हे बघा, ह्याला प्रॉपर तुम्हाला सी ॲडजस्टेबल हँडल पण तुम्हाला इथे मिळणार आहे.
हां, ॲडजस्टेबल हँडल
आणि अगेन इथे मागे तुम्हाला जाळी आहे, पण हे बसण्यासाठीचं जे पोर्शन आहे, जी सीट आहे ती पण खूप छान आणि कम्फर्टेबल आहे.
नेट आहे.
स्पेस बऱ्यापैकी आहे, सिटिंग पोझिशनची जी स्पेस हवी आहे ती बऱ्यापैकी मोठी आहे. मस्त.
ह्या नेटमध्ये जे येतं ते मोल्डेड फॉर्म आहेत. ॲक्च्युली हे जे आहे दिसतंय ना आपल्याला, हा जो शेप हा मोल्डेड फॉर्म आहे आणि याच्यात एक थिकनेसचा नेट आहे.
हां हां, ओके,
तर काय होतं, एअर व्हेंटिलेशन, एअरफ्लो जास्त असतो, गरम वगैरे होणार नाही आणि जे सीट आहे ते 5-6 वर्ष दबत नाही, जो शेप आहे तसाच असणार आहे त्याचा.
हां हां, अरे वा, मस्त. सो अगेन ह्याच्यामध्ये पण तुम्ही इथे बरंचसं कलेक्शन बघू शकता.
हो,
हे सगळे ऑफिस चेअर्सच आहेत आणि प्रत्येकाचं जे बॅक साईडचं आहे, म्हणजे बॅकला जे टेकण्यासाठीचं आहे, तुम्हाला साईज पण छोटी मोठी, त्याचसोबत शेप, ही ओव्हल शेपमध्ये आहे, ही तुम्हाला थोडं स्क्वेअर शेपमध्ये मिळणार आहे. अगेन इथे जाळीमध्ये पण इथे बरेचसे ऑप्शन्स ठेवलेले तुम्हाला दिसतील. आता आपण कोणती चेअर बघू शकतोय?
आता असे काही व्हिजिटरला समोर जे बसायला लागतं, कोणी एक्झिक्युटिव्ह असं चेअर नेटवाले घेतात त्यांच्यासमोर व्हिजिटरसाठी, तर अशा चेअर्स आहेत व्हिजिटरसाठी समोर बसण्यासाठी रिव्हॉल्विंगमध्ये.
मस्त. आणि ह्याचं सगळं मटेरियल वगैरे बघता आणि सगळं पाहता, हे खूपच इझी टू यूज असणार आहे.
हो,
अजिबातच असं नाही की ह्याचे व्हील्स मूव्ह होत नाहीयेत, तुम्ही इझिली हे मूव्ह वगैरे करू शकता. मस्त.
त्याच्यानंतर ही एक व्हिजिटर चेअर आहे. समोर एक्झिक्युटिव्ह काही चेअर असल्या तर व्हिजिटर चेअर किंवा स्टडीसाठी भरपूर एकदम स्टडी सॉफ्ट आणि छोटी चेअर आहे, बेस्ट एकदम.
हां, मस्त.
ग्रेट. आणि ह्याचं सगळं फिनिशिंग तुम्ही इथे बघू शकता. ज्या पद्धतीने फिनिशिंग आणि फिटिंग करण्यात आलं हे सगळं तुम्ही इथे स्क्रीनवर बघू शकता. जे क्वालिटीवरती त्यांनी अजिबात कॉम्प्रोमाइज केलेलं नाहीये. सगळ्याच गोष्टी खूप सुंदर आहेत. आणि महत्वाचं आहे, ह्याच्याबद्दल काय माहिती द्याल?
स्टिचिंग.
अच्छा, ही स्टिचिंग. ओ येस, बरोबर.
स्टिचिंग जे दिसायला जे लुक वगैरे येतं ना, ब्लॅक बरोबर रेडिश वगैरे, ते लुक वगैरे पण खूप छान येतं ना त्यांनी.
हां, मस्त, ग्रेट. आणि काही चेअर सोबत अशी वॉरंटी वगैरे तुम्ही देता का काही?
वॉरंटी येते. कोणती चेअर जे आहे वॉरंटी त्याची आहे 6 मंथ हायड्रोलिकची. जे गॅस लिफ्ट आहे मी दाखवतो आपल्याला.
ओके, हो चालेल.
तर हे जे आहे गॅस लिफ्ट आहे, याची वॉरंटी असते 6 मंथ.
ओके, बरं.
काही मॅन्युफॅक्चरिंग फॉल्ट असलं तर हजारात एखादा पंप खराब होतो, लीक होतो, नाहीतर नॉर्मल हे 2-3 वर्ष 4 वर्ष टिकतातच. जर काही हे पंप 6 महिन्याच्या आत म्हणजे खराब झालं तर आम्ही फ्री ऑफ कॉस्ट हे बदली करून देणार कस्टमरला.
बरं.
बाकी जी चेअर आहे त्याची लाईफ यूज करण्यावरती आहे, म्हणजे.